नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. सीटीईटी म्हणजे सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट या असणाऱ्या एक्झामची नुकतीच फेब्रुवारी या महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये ही एक्झाम होत आहे. आपल्याला माहिती आहे, जशी राज्यासाठी असणारी आवश्यक टीईटी तसं केंद्राकडून सीटीईटीचं आयोजन केलं जातं दरवर्षी. जसा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला टीईटी आणि सर्वांसाठी अनिवार्य आहे, अगदी त्याच अनुसरून सीटीईटीला सुद्धा ऑप्शन देण्यात आला आणि सेवेत असणारे शिक्षक असतील किंवा सेवेमध्ये जाण्याची इच्छा बाळगत असणारे शिक्षक वर्ग असतील यांच्यासाठी आता ही परीक्षा खूपच महत्त्वपूर्ण झाली. आणि त्याच्यासाठीच या सीटीईटी मधून समजा टीईटी मधून पात्रता नाही झाली तर ऑप्शन म्हणून सीटीईटी मधून तरी पात्रता मिळवावी यासाठी महाराष्ट्रामधून असंख्य शिक्षक वर्गांनी या परीक्षेसाठी अप्लाय केला होता आणि अगदी त्यालाच अनुसरून पुढच्याच आठवड्यामध्ये या परीक्षेची म्हणजेच परीक्षा कंडक्ट केली जात आहे. आणि आता याच्यासाठी एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे की ही येणारी एक्झाम आणि अगदी त्याला जोडून महाराष्ट्रामध्ये सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या काही निवडणुका लागलेल्या आहेत त्याच्यामध्ये त्यामधून जी काही संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे, ही जी परीक्षा होईल का, पुढे ढकलली जाईल का, हॉल तिकीट कधी येईल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, उपयुक्त अशी माहिती आहे. आवडला असेल लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, जे या एक्झामला जाणार आहेत आणि त्यांच्यासाठी ही माहिती मिळणं गरजेचं आहे. परत एकदा आवाहन करतोय, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. त्यानंतर जशी सीटीईटी महत्वपूर्ण आहे त्याची तयारी तर तुम्ही करतच आहात, अगदी त्यालाच अनुसरून आपण बघतोय टीईटी ची अनिवार्य अनिवार्यता खूपच आहे आणि याच्याच परिपूर्ण तयारीसाठी आपण महागुरु वन पॉईंट झिरो बॅचचं आयोजन केलेलं आहे. बॅचचं वैशिष्ट्य सर्वश्रुत आहात, खुद्द स्वतः Balasaheb Shinde Sir यांचं मार्गदर्शन, परिपूर्ण अशी तयारी, त्यांचे महत्वपूर्ण विषय मराठी आणि इंग्रजी, त्याच समवेत महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. बॅचची संपूर्ण वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत. टीईटी, सीटीईटी, टेट या फॅक्टरी या अंतर्गत आपल्याला ही बॅच उपलब्ध होणार आहे. पेपर एक, पेपर दोन ची संपूर्ण वैशिष्ट्य समोर दिसत आहेत. तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ला प्रत्यक्षात ही बॅच सुरू होत आहेत. महाराष्ट्रातील तमाम जी काही पात्रता होण्याची स्वप्न बाळगणारे शिक्षक वर्ग असतील त्यांच्यासाठी ही खूपच महत्वपूर्ण बॅच ठरणार आहे.
अगदी त्यालाच अनुसरून जे शाळेवरती रुजू असणारे शिक्षक वर्ग आहेत त्यांच्यासाठी आपण गुरुवर्य वन पॉईंट झिरो बॅचचं सुद्धा आयोजन करतोय. तिथंही आपल्याला गुरुवर्य Balasaheb Shinde Sir यांचं मार्गदर्शन आहे. अगदी तंतोतंत त्या बॅचचं वैशिष्ट्य दिसतंय तुम्हाला, मार्गदर्शन करणारी टीम आणि समवेत त्या बॅचची असणारे फी स्ट्रक्चर. बॅच तेरा फेब्रुवारीला स्टार्ट होते. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक वर्गांनो, हे टीईटी पात्रता धारण करण्याचं स्वप्न तुमचं नक्कीच साकार होणार आहे या बॅच थ्रू. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यायचा आहे. बॅच सुरू होणार आहे लवकरच. काय करायचंय, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचा आहे, संपूर्ण बॅच संदर्भात डिटेल जाणून घ्यायचे आहेत. नक्कीच आश्वासन देतो, ही बॅच तुम्हाला येऊ घातलेल्या टीईटी एक्झाम मध्ये पात्रता धारण करण्याचं स्वप्न साकार करून पुढे शिक्षक भरती प्रक्रियेत समाविष्ट होण्यासाठी महत्वपूर्ण ठरेल, यात तिळमात्र शंका नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम सीटीईटी या संदर्भात मी मध्ये माहिती सांगितली. सीटीईटी एक्झामचं शेड्यूल आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे आणि का आपल्यामध्ये ती संभ्रम अवस्था आलेली आहे ती सुद्धा दूर करायची आहे. आता बघा, इथं दिसतंय आपल्याला, आपण सीटीईटी ज्यावेळेस फॉर्म ऍप्लिकेशन दो सीटीईटी वेबसाईट कधी स्टार्ट झाली, सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस ला, बरोबर. त्यानंतर लास्ट डेट होती ऑनलाईन सबमिशनची अठरा बारा दोन हजार पंचवीस पर्यंत, बरोबर. त्याची लास्ट डेट सुद्धा बघितली आणि होऊनही गेलेले, कारण आता बघतो एक्झाम कंडक्ट करायची म्हणल्यानंतर ही सगळ्या प्रोसेस झालेल्या आहेत. आता इथं बघतोय आपण सर्वात महत्वाचं म्हणजे आठ दोन दोन हजार सव्वीस का तारीख सांगतोय, पुढे आपल्याला ते संभ्रमावस्था दूर होणार आहेत. संडे म्हणजे पुढच्या रविवारी ही एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे, होणार आहे, बरोबर. आणि त्याच्या दोन दिवस अगोदरच ते ऍडमिट कार्ड म्हणजे रिसीट, म्हणजे रिसीटचंही तुम्हाला कधी मिळतील, जे एक्झामला आहेत ते जाणार आहेत अशा विद्यार्थ्यांनी किंवा शिक्षक वर्गांनी ते पण समजून घ्यावेत की दोन दिवस अगोदर त्याचे रिसीट उपलब्ध होईल. त्यामध्ये पेपर एक असेल, पेपर दोन असेल, कशा प्रकारे कंडक्ट केला जाईल, दोन शिफ्ट आहेत, मॉर्निंग शिफ्ट, इव्हिनिंग शिफ्ट. जी एंट्रन्स सगळ्यात महत्वाचं एंट्रन्स, मॉर्निंग शिफ्ट साडेसात वाजता एंट्री आहे. एकदा एंट्री केल्यानंतर लास्ट टाइम आहे चेकिंग ऍडमिट ऍडमिट कार्ड वगैरे नऊ पंधरा पर्यंत, आणि इथं साडेबाराला एंट्री इव्हिनिंगची स्टार्ट होते आणि साधारणतः दोन पंधरा पर्यंत. आणि ते सगळ्या गोष्टी इथं दिसत आहेत, बारा पर्यंत ही आहे आणि ही पाच पर्यंत. हे झालं एक्झाम शेड्यूल. आता हे आहे सेंट्रल गव्हर्नमेंटची असणारी एक्झाम आणि ती पूर्णतः संपूर्ण राज्यभरामध्ये एकाच दिवशी एकाच वेळी कंडक्ट केली जाते. हा फक्त एका राज्यापुरता प्रश्न नसून संपूर्ण राज्यापुरता असणारा प्रश्न आहे. आता मुळातच या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या काही निवडणुका आहेत त्या फक्त महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये आपण पाहतोय. आता संपूर्ण या भरती प्रक या एक्झाम प्रक्रियेवरती त्याचा परिणाम होणार आहे का, तर नाही. या शेड्यूल प्रमाणे अगदी तंतोतंत ही एक्झाम पार पडणार आहे, कारण ही संपूर्ण देशभरामध्ये असणारी एक्झाम आहे सेंट्रल गव्हर्नमेंटची. त्यामुळं काही विद्यार्थी जी काही चुकीची माहिती घेत असतील किंवा कुठल्या चॅनलवरनं जर येत असेल की पुढं ढकले वगैरे, अजिबात नाही, कारण सेंट्रल गव्हर्नमेंटची एक्झाम असल्यामुळे एका राज्यापुरता आणि काही जिल्ह्यांपुरता मर्यादित असणाऱ्या निवडणुकांचा परिणाम डायरेक्टली त्या एक्झामवरती होऊ शकत नाही आणि तसंच असणं स्वाभाविक सुद्धा नाही. आता त्यामुळं ती जी पहिल्यांदा आलेली संभ्रमावस्था आहे की जर एक्झाम पुढे ढकलली जाऊ शकते का, तर अजिबात नाही. आता यासाठी राज्य प्रशासन खूपच महत्त्वपूर्ण ठरतं. आपल्याला माहिती आहे त्या शिक्षकांना जे आता ही एक्झाम देणार आहेत त्या एक्झाम मध्ये असणाऱ्या शिक्षकांना सेम वेने एक पेपरला पण जायचं आहे आणि त्याच दिवशी इलेक्शन ड्युटीला सुद्धा जायचं आहे. मग राज्य प्रशासनाचं काम आहे अशा शिक्षकांना की जे एक्झाम देणारे आहेत अशा शिक्षकांसाठी शिथिलता देणं किंवा त्यांच्यासाठी ती मुभा देणं एक्झामला जा देण्यासाठी, कारण आपल्याला माहिती आहे एक्झाम ऑलरेडी सेट पूर्ण स्ट्रक्चर आहे, त्याचा शेड्यूल आहे, त्याच्यामुळं त्यांना एकतर त्यांना एक्झाम तरी त्यांना देणं रद्द करावं लागेल किंवा त्यांना शासना थ्रू इथं सवलत देणं गरजेचं आहे. आता हा प्रश्न का निर्माण झाला, कारण आपण बघतोय अनेक वृत्तपत्रामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यावरती बातमी सुद्धा आलेली आहे. सीटीईटी पुढे ढकलण्याची विद्यार्थ्यांची मागणी देखील झालेली आहे, पण तुम्हाला मी अगोदरच सांगितलं ही मागणी आता अचानक जरी केली विद्यार्थ्यांनी तरी त्यामध्ये बदल होऊ शकणार नाही. का त्याचं कारण देतोय, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी येत्या सात फेब्रुवारी रोजी मतदान होणार आहे, बरोबर. याच दिवशी केंद्रीय शिक्षण पात्रता परीक्षा सीटीईटी परीक्षा आहे, त्यामुळे अनेक उमेदवारांना मतदानाला मुकावे लागण्याची शक्यता आहे. या कारणास्तव सीटीईटी परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांकडून होते. उपमुख्यमंत्री अजित पवार, माहिती आपल्याला दुःखद निधन झालं, राज्यात दुखवटा जाहीर झाला. बारा जिल्हा परिषद आणि त्या अंतर्गत एकशे पंचवीस पंचायत समिती निवडणुकांच्या निवडणुकींच्या कार्यक्रमातही बदल झाला, बरोबर आहे, स्वाभाविक आहे. फेब्रुवारी ऐवजी आता सात, कधी होती अगोदर पाच फेब्रुवारी, आता सात फेब्रुवारी रोजी मतदान आहे, तर सात फेब्रुवारीसाठी ऐवजी नऊ फेब्रुवारीला, म्हणजे अगोदर सात फेब्रुवारीला मतमोजणी होती, ती मतमोजणी आता नऊ फेब्रुवारीला गेली. अनेकांना मतदान करता येणार नाही. सरकारने परीक्षा पुढे ढकलून मतदानाचा हक्क बजावण्याची संधी द्यावी. म्हणजे मुळातच ती एक्झाम दिवस आणि मतदानाचा दिवस ही सुद्धा येण्याची शक्यता आहे. असोसि यासाठी स्पर्धा परीक्षा विद्यार्थी असोसिएशनचे अध्यक्ष महेश गरबुडे यांनी सांगितली. बर, कला शिक्षण सीईटी प्रवेशाची ही नोंदणी सुरू झाली आहे. म्हणजे आता यातून मागणी सुद्धा बघा इथं दिसते. मी मूळचा धाराशिव जिल्ह्यातील आहे, मी सीटीईटी साठी अर्ज भरला आहे. ही परीक्षा सात फेब्रुवारी रोजी असून त्याच दिवशी माझ्या पंचायत समिती गण व जिल्हा परिषद क्षेत्रातील मतदान आहे. मला मतदानाचा हक्क बजावता येण्याची येणार नसल्याची, म्हणजे दोन गोष्टी आहेत. एक शिक्षक वर्गांचं असणारी इलेक्शन ड्युटी किंवा विद्यार्थी वर्गा की जो मतदान करण्यासाठी जाणार आहे. स्वप्नील कदम असं विद्यार्थ्यांचं. पण जरी आपण बघतोय असं जरी अवस्था असली तरी हे संपूर्ण देशभरातील असणारं शेड्यूल आहे. वैयक्तिक जर सांगायचं झालं तर असा बदल ऐन वेळेला करता येत नाही. याच्यामध्ये राज्य प्रशासन काय करतं याच्यावरती किंवा त्यांच्या थ्रू काय प्रतिक्रिया येतील यावरती अवलंबून आहे. चला, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्स थ्रू जरूर कळवा, माहिती शेअर जरूर करा जे ह्या परीक्षेशी निगडीत आहेत. आवडले असेल लाईक जरूर करा. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर ताप सर थांबतोय. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. Good bye and take care.